पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज मुंबईमध्ये रोड शो आहे. पंतप्रधान मोदी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी आज महाराष्ट्रात येत आहेत. नाशिक, पिंपळगाव, कल्याण इथं पंतप्रधान मोदींच्या प्रचारसभा होणार आहेत. त्यानंतर संध्याकाळी मुंबईत रोड शो आहे. या रोड शोवरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी निशाणा साधलाय. आसाममध्ये भाजपच्या किती जागा येतात ते बघा. आसाममध्ये भाजपच्या किती जागा कमी होणार तिथले मुख्यमंत्री बोलतायत, संजय राऊत असं म्हणालेत. काशीचा निर्णय तिथली जनता घेईल, मथुरेत हेमा मालिनी हरणार आहेत असं भाकीत संजय राऊत यांनी केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज मुंबईत रोड शो आहे. या पत्रकाराच्या प्रश्नावर त्यांनी नरेंद्र मोदी मगरीचे अश्रू ढाळणारे, नौटंकी करणारे गृहस्थ आहेत असं उत्तर दिलंय. शिवसेना महाविकास आघाडीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना रस्त्यावर आणलंय. पराभवाच्या भीतीनं भाजपा प्रत्येक गल्लीबोळात जागा लढवते. सर्व 6 जागा जिंकू असा विश्वास संजय राऊत यांनी व्यक्त केलाय. पंतप्रधान मोदींना मुंबईत ठाण मांडून बसावं लागलंय. तुमच्यावर दररोज भटकण्याची का वेळ आली हे लोकांना कळू द्या असं संजय राऊत म्हणाले. Bureau report, metro news.